मित्रांनो, पर्यटनाचा जिल्हा, पर्यटनाचे तालुके म्हणून माझ्या महाबळेश्वरकडे बघितलं जातं. माझा पाचगणी असेल, महाबळेश्वर असेल, तापोळा असेल, आमचं त्या ठिकाणी क्षेत्र महाबळेश्वर असेल. क्षेत्र महाबळेश्वरमध्ये किती नद्या उगम पावतात? 5. मी अनेकदा जातो. मला मकरंदाबा म्हणले, दादा 5 नद्या एवढ्या महत्वाच्या नद्या तिथं उगम पाडतात, हजारो भाविक येतात, तिथं सोय चांगली करा. मकरंद आबाला म्हणलं तूच प्लॅन कर, आणि त्यांनी चांगला आर्किटेक्ट लावला, उत्तम प्लॅन केला. मी दोनदा तीनदा बघितला, मी नंतर मुख्यमंत्र्यांनी बघायला लावला. आता 197 कोटीचा आराखडा क्षेत्र महाबळेश्वरचा तयार करा केलाय, झाल्यावर बघा एकदम पर्यटक वाढतील, भाविक वाढतील, एकदम चित्र बदलून जाईल.
महाराष्ट्रवादी रे.